चौपट फुलणारे आज आपण पाहूयात बटाटा साबुदाण्याचे पापड, जे अतिशय असे चौपट फुलतात, खाण्यास एकदम हलके फुलके लागतात आणि हे अतिशय सोप्या पद्धतीने मी तयार होतात. आपण दरवेळेस जसं साबुदाणा बटाट्याचे पापड करतो त्यामध्ये आपल्याला एक अजून स्टेप ॲड करायची आहे, जेणेकरून हा जो पापड आहे ना तो चौपट फुलला जाईल. तर पाहू शकता तुम्ही पापड अगदी मस्त असे झालेले आहे. पहा, एवढे पापड मी तळून घेतलेले आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही पूर्ण पहा. असे पापड तुम्हाला जर घरीच्या घरी व्यवस्थित बनवायचे असेल ना आणि तिप्पट चौपट हे पापड जर फुलवायचे असतील ना तर ही रेसिपी खूपच इम्पॉर्टंट आहे आणि खूप स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे.
आता ताईंनो हा पापड पहा, चौपट फुललेला तुम्हाला दिसत असेल.
पाहू शकता पापड तुम्ही अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. तोडून देखील मी तुम्हाला दाखवते. तर पहा, आणि खाण्यास आहे ना बटाट्याचे साबुदाण्याचे हे जे पापड आहे ना ते इतके मस्त लागतात ना. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया पटकन. इथे मी ना दीडशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. आपला जो रेग्युलर साबुदाणा असतो ना तोच आपल्याला इथे वापरायचा आहे. पाहू शकता तुम्ही. आता आहे ना कढई ठेवायची आणि साबुदाणा जो आहे ना तो त्यामध्ये घालायचा. हलकासा आपला साबुदाणा आहे ना मध्यम गॅसवर किंवा लो टू मीडियम फ्लेमवर आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर फक्त याचा हलकासा रंग चेंज झाला पाहिजे इतपतच आपल्याला हा भाजायचा आहे. म्हणजे असं भाजला ना हा साबुदाणा मग जास्त तो हलका होतो आणि पापड खायला छान लागतो, असं अजिबात कडक वगैरे लागत नाही. त्यामुळे ही स्टेप आपल्याला करायचीच आहे. तर दीडशे ग्रॅम साबुदाणा आहे ना तर ह्यासाठी आपण पाऊण किलो बटाटे घ्यायचे आहे आणि जर तुम्ही पावशेर साबुदाणा घेतला ना तर त्यासाठी तुम्ही एक किलो बटाट्याचा वापर करायचा आहे. आता आहे ना साबुदाणा आपला पहा पाच मिनिटं मी हलकासा भाजून घेतलेला आहे, कलर देखील चेंज झालेला आहे. आता आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते, पण हा आपण लगेच बारीक करणार नाही आहोत. जेव्हा हा थंड होईल ना त्यानंतरच आपण हा बारीक करणार आहोत.
साबुदाणा आता थंड झाल्यानंतर आहे ना आता मिक्सरला मी काढून घेतलेला आहे आणि एक ताटली घेतलेली आहे आणि चाळणी देखील घेतलेली आहे. सुरीची चाळणी इथे वापरायची आहे आपल्याला. आणि त्यामध्ये अशा प्रकारे पहा ही जी साबुदाण्याची पावडर आहे ना ती चाळून घ्यायची, म्हणजे अगदी फाईन अशी आपल्याला पावडर मिळेल साबुदाण्याची. यासाठी आता चाळून जी साबुदाण्याची भरड चाळणीमध्ये निघालेली आहे ना ती परत एकदा आपल्याला मिक्सरला आहे ना फिरवून घ्यायची आहे. तर पहा परत आता मिक्सरला घालूया आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि फिरवून घेऊया. आता ही देखील आपल्याला ना परत चाळून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, म्हणजे जेवढी आपल्याला फाईन ह्याची पावडर मिळेल ना तेवढं आपल्याला हे पापड बनवण्यासाठी चांगलंच आहे. आता एवढी जी राहिलेली आहे ना ती त्याचा मी वापर करणार नाहीये. पाहू शकता अगदी फाईन अशी पावडर आपल्याला साबुदाण्याची भेटलेली आहे. आता इथे पहा, इथे ना मी पाऊण किलो बटाटे जे आहे ना ते उकडून घेतलेले आहे. अगदी गाळ होईपर्यंत ना बटाटे उकडून घ्यायचे आणि त्याची साले काढून घ्यायची.
इथे ना मी आता थंड झाल्यावर ना पटापटा बटाट्याची साले काढून घेतलेली आहे आणि आता आपण हे जे आहे ना बटाटे ते बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला एक परात घ्यायची आहे आणि एक किसणी घ्यायची आहे बटाटे किसण्यासाठी. बटाटे किसले ना म्हणजे त्यामध्ये गाठी गुठळ्या राहणार नाही, यासाठी आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे. त्यामुळे पहा पहिले वरच्या साईडने मी ट्राय करते, वरच्या साईडने नसेल जमत तर खालच्या साईडने देखील तुम्ही
किसू शकता. एक बटाटा मी, मी वरच्या साईडने किसून घेतलेला आहे आणि पाहू शकता अगदी गाळ झालेला आहे बटाट्याचा. आता आपण खालच्या साईडने किसून घेऊया बाकीचे जे राहिलेले बटाटे आहेत ते. अशा प्रकारे आपल्याला सर्व जे बटाटे आहे ना सालं काढलेले ते किसून घ्यायचे आहेत. इथे सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहे. आता आपण जी साबुदाण्याची पावडर केलेली आहे ना ती ह्यामध्ये लगेच घालून घ्यायची आहे. लगेच आता ह्यामध्ये घालायचं एक छोटा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर इथे मी लाल तिखट वापरले आहे, पण तुम्हाला जर हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स वापरायचे असेल तर वापरू शकता. पण काय होतं, हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स वापरली ना जेव्हा आपण हे पापड तळतो तेव्हा आहे ना ठसका येतो पापड खाताना, त्यामुळे मी शक्यतो आहे ना इथे लाल तिखटेचा वापर केलेला आहे. आता आहे ना आपण छान याचं आहे ना पीठ मळून घेणार आहोत. अगदी दाबून दाबून आपल्याला हे पीठ मळायचं आहे आणि एखादी गाठी गुठळी जर ह्याच्यात राहिलेली असेल ना तर ती देखील आपल्याला मोडून काढायची आहे. तर पाहू शकता जसं व्हिडिओमध्ये मी करते ना त्याप्रमाणे आपल्याला ह्याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यावर पण तुमचं पापडचं बरंच डिपेंड असतं बरं का. हे प-, पीठ आहे ना तुम्ही जवळजवळ पाच ते सात मिनिटं तरी छान आहे ना असं पहा अगदी दाबून दाबून मळून घ्यायचं. मस्त हे ना एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपले जे पापड आहे ना ते अगदी फुलतात आणि छान असे तयार होतात हलके फुलके. अगदी आपलं जे हे मिश्रण आहे ना असं फ्लफी झालं पाहिजे. आता आहे ना इथे पीठ मी मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता तुम्हाला वाटेल लगेच आपल्याला ह्याचे पापड बनवायचे, नाही, कारण आपण जर ह्याचे लगेच पापड बनवले ना ते अजिबात फुलत नाही, कारण आपण बटाटा इथे वापरलेला आहे ना, बटाट्याचे पापड आपल्याला चौपट फुलवायचे आहे. आता त्यासाठी काय करायचं, एक चाळणी घ्यायची कोणती देखील स्टीलची, त्याला अगदी कमी ना म्हणजे एक ते दोन थेंब आहे ना तेल लावून घ्यायचं आपण चाळणीला आणि पहा सर्वीकडे पसरून घ्यायचं चाळणीवर, त्यामध्ये हे पीठ ठेवायचं. आणि ना आता आपण इथं गॅसवर पहा आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता पाण्याला देखील आदन म्हणजे उकळी आलेली आहे. तर गॅस आहे ना मध्यम आचेवर किंवा फुल फ्लेमवरच ठेवायचा आणि त्यावर ही चाळणी ठेवून द्यायची आणि वरून झाकण ठेवून द्यायचं, वाफ जाणार नाही यासाठी. म्हणजे थोडक्यात आपल्याला हे जे पीठ आहे ना ते सात ते दहा मिनिटं छान वाफळून घ्यायचं आहे. तर ही एक आहे ना ॲडिशनल स्टेप आहे, आपण दरवेळचे जे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवतो ना त्यामध्ये, तर ह्या स्टेपने तुमचे पापड आहे ना चौपट फुलतात. नक्की ही स्टेप एकदा ट्राय करा. आता पहा सात मिनिटं मी हे जे आहे ना ते मध्यम गॅसवर छान असं वाफळून घेतलेलं आहे. पीठ पाहू शकता अगदी चकाकी आलेली आहे, पिठाला चमक आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर असंच आपल्याला पीठ पाहिजे आहे पापड बनवण्यासाठी. आता मी ताटली काढून घेतलेली आहे, थंड होऊ द्यायचं नाहीये पीठ. लगेच गॅस बंद केल्यावर आहे ना आपल्याला ही चाळणी काढून घ्यायची आहे. आता पीठ गरम असेल ना त्यामुळे काय करायचं, उलटण्याच्या साहाय्याने परातीमध्ये पीठ घालायचं, म्हणजे हाताने घालायचं नाही, नाहीतर चटके बसतात हाताला. तर पाहू शकता अगदी वाफळतं पीठ आपलं आहे ना आपण परातीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता ना कोणता देखील ठोकळा घ्यायचा, लाकडी ठोकळा किंवा काही पण असं घ्यायचं. जर ठोकळा नसेल तर तुम्ही वाटी वगैरेचा वापर करू शकता. तर पहा अशा प्रकारे सर्व आहे ना आपण हे छान स्मॅश करून घेणार आहोत पीठ. म्हणजे ह्यात जर एखादी अर्धी गाठी गुठळी राहिली असेल ना ती देखील मोडून जाईल. ठीक आहे, तर अगदी फास्ट करायची आहे ही प्रोसेस आपल्याला बरं का. हे झाल्यानंतर आता हे पीठ पहा तुम्ही, मस्त गोळी याची तयार होत आहे. आता आहे ना प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, पण प्लास्टिकची पिशवी अशी जाडवाली घ्यायची आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ पूर्ण भरायचं आहे. जर तुम्हाला प्लास्टिकची पिशवी जर वापरायची नसेल ना तर इथे तुम्ही ना सुती कपडा ओला करून त्यामध्ये पीठ घालू शकता. आता सर्व पीठ जे मी ना ते ह्या अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून घेतलेलं आहे. तर हे का बरं करायचं, कारण आपल्या हाताला आहे ना हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. चटके बसतात हे पीठ मळताना, तसंच आपण मळलं तर. त्यामुळे ना असं ना आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरलं ना तर अगदी सहजासहजी पीठ आपलं मळलं जातं. यासाठी आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पीठ भरलेलं आहे. आता आहे ना परात देऊ बाजूला ठेवून आणि पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्याप्रमाणे पाच मिनिटं तरी हे छान असं एकदम दाबून दाबून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे पहा आता तुम्ही मस्त पाच मिनिटं मी अगदी असं छान पीठ मळून घेतल्यानंतर आहे ना तुम्हाला पीठ दाखवते. पहा एकदम मस्त असं गोळी तयार होत आहे पिठाची. म्हणजे हे जे आहे ना पीठ आपलं पापड बनवण्यासाठी रेडी आहे आणि चमक देखील आली आहे पिठावर, पाहू शकता. तर हे वाफवल्यामुळे होते, पीठ वाफवून घेतल्यामुळे छान पापड तयार होतात आपले. आता ना तुम्हाला हे पीठ मी काढून देखील दाखवते, परातीमध्ये काढून दाखवते, पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला आहे ना पापड बनवण्यासाठी पीठ पाहिजे आहे. आता हे पीठ तुम्ही जी ना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये देखील ठेवू शकता तसेच, आणि जसं जरा लागेल ना तशी ते पीठ काढून घ्यायचं पापड बनवण्यासाठी. तर मी एका प्लेटमध्ये घेतलेले आहे हे पीठ आणि अगदी थोडंसं असं आहे ना तेल घेतलेलं आहे, कारण आता आपल्याला इथे आहे ना प्लास्टिकच्या पिशवीला दोन घ्यायचे आहे फाडून आणि त्याला लावायचं आहे यासाठी. तर एक दोन एक दोन थेंब फक्त तेल लावायचं, तेलाचा वापर ह्यामध्ये जास्त करायचा नाही, म्हणजे आपला जो पापड आहे ना तो वर्षभरासाठी टिकला जाईल यासाठी. इथे आता मी एक प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे. पीठ जर हाताला थोडंसं चिटकत असेल ना तर पाण्याचा वापर करायचा आणि त्यावर दुसरी जी प्लास्टिकची पिशवी आहे ना ती ठेवलेली आहे. त्यानंतर खालून सपाट असलेली कोणतीही प्लेट घ्यायची आणि ह्यावर प्रेस करून घ्यायचं आणि थोडंसं जाड वाटलं ना पापड तर असा हाताने पसरवून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत आहे. म्हणजे सांगा झालं की नाही इथे आपला न लाटता पापड तयार. अजिबात पूर यंत्राची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने आणि एकच मिनिटात हा पापड तयार होतो. तर इथे मी पॉलिथिन अंथरून घेतलेला आहे. आता पापड घालून देखील मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे घालायचं आहे ते पहा. अशा प्रकारे इथे आपण घालायचं आणि वरून थोडासा पापड असा प्रेस करायचा सर्व बाजूनी, म्हणजे अगदी सहजासहजी हा पापड निघून येतो. आपण जो पॉलिथिन अंथरलेला आहे ना त्यावर तुम्ही डायरेक्ट अशी गोळी ठेवायची आणि वरून प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि त्यावर पहा असं दाबायचं. तर असं पण तुम्ही करू शकता. तर ती तर अतिशय सोपी पद्धत आहे बरं का. तर अशा प्रकारे करा किंवा त्या प्रकारे तुम्हाला जे सोपे वाटेल ते तुम्ही करू शकता. पहा इथे आपला दुसरा देखील पापड तयार झालेला आहे. जास्त पातळ देखील हा पापड करायचा नाहीये, थोडासा जाडसरच मी पापड केलेला आहे, कारण वाळल्यानंतर खूपच मग पातळ होतो पापड.
तर पहा आता अजून एक गोळी घेऊन मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पाण्याचा हात लावायचा जर चिटकत असेल हाताला तर हातावर थोडंसं असं गोळी करायची, पाहू शकता तुम्ही. आणि परत आता आपण याचा एक पापड मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर पहा बिना पूर यंत्राचे, बिना मशीनचे, बिना लाटता म्हणजे न लाटता हे पापड तयार होतात. अजिबात लाटण्याची गरज पडत नाही, पोळपाट लाटण्याची. खूप सोपी पद्धत आहे ही. नक्की ही पद्धत वापरा आणि अशा प्रकारे पापड नक्की तयार करून पहा आणि कसे झाले हे तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. न लाटता न भिजवता साबुदाणा अगदी चौपट फुलणारे हे पापड तयार होतात. करण्याची पद्धतही अतिशय सोपी आहे. नक्की अशा प्रकारे करून पहा. इथे आता सर्व पापड पहा मी करून घेतलेले आहे. थोडासा टाइम लागतो बरं का पापड करायला, पण खरंच खूप छान तयार होतात, चौपट फुलतात. त्यामुळे नक्की तुम्ही हे पापड ट्राय करा अशा प्रकारे. दोन ते तीन तासानंतर वरून सुकले ना पापड, आता तुम्हाला लगेच उलटून मी दाखवते हे पापड. तर पहा अगदी सहजासहजी उलटले जात आहेत, पाहू शकता तुम्ही, अजिबात तुटत नाहीये ना चिरा पडत आहे पापडाला. खूप मस्त असे उलटले जातात पापड. एक रात्र फॅन खाली आणि दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर इथे तुम्ही आपला साबुदाणा बटाटा पापड पाहू शकता, अगदी मस्त झालेला आहे आणि अजिबात पापडाला चिरा गेलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी प्लेन मस्त असा आपला इथे पापड तयार झालेला आहे. आता आपण तळून देखील पाहणार आहोत पापड. तर आता इथे आपल्याला तेल जे आहे ना ते मध्यम गरम करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही. तर पाहू शकता इथे आपला पापड अगदी चौपट फुललेला आहे आणि अजून एक पापड अशा प्रकारेच आपण तळून पाहणार आहोत. हा देखील पापड छान असा फुललेला आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला साबुदाणा न भिजवता न लाटता हे साबुदाणा बटाटा पापड कसे वाटले आणि आपण यामध्ये जी ॲडिशनल स्टेप केली आहे पीठ वाफवण्याची, यामुळेच आपला हा जो पापड आहे ना तो चौपट फुललेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही मला आहे ना कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब लगेच करून घ्या. तुम्ही जर लाईक शेअर सबस्क्राईब केलं नाही तर आम्हाला हे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन येत नाही. लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पहा हा पापड तोडून देखील मी तुम्हाला दाखवते, अगदी कुरकुरीत असा राहिलेला आहे. चला मग आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you video.